तुमचा प्रश्न बरोबर आहे. मला सांगा, शेतकऱ्यांना दुधाचे दर वाढवून दिले, त्यांची वाढवून म्हणजे काय की बेस रेट, बेस रेट म्हणजे काय की कॉस्ट ऑफ प्रोडक्शन, विक्री किंमत, त्याला बेस रेट म्हणायचं. साखरेचा जसा बेस रेट आहे की त्याच्या खाली कुणी जाऊ नये, तसा कांद्याला 24 रुपये 10 पैसे, त्याच्या कुणी खाली जाऊ नये. दुधाचा जो रेट आहे तो 48 रुपये गाईच्या दुधाला आहे आणि म्हैशीच्या दुधाला 58 रुपये आहे. गाई गोमाता आहे म्हणणारे जे पांढरपेशी आहेत ना शहरामध्ये, ती आता कुठं का शिकली त्यांनी? त्यांना जे दूध मिळतं आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं भेसळ दूध मिळतं आहे. तरी हे पांढरपेशी केवळ भक्त म्हणून असा हरामखोरपणा करताय. याच्यामुळं देशामध्ये दुधाची जी उत्पादकता आहे ही जवळपास 45 ते 55% कमी आहे. दुधात भेसळ आहे, त्याच्यामुळं लोकांना कॅन्सर विन्सर अनेक आजार होत आहे आणि त्याला विखे पाटील, अनुप कुमार, शेखर गायकवाड यांच्यासारखे अधिकारी जबाबदार आहेत, म्हणून त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. शेखर गायकवाड नीलम तो तर रिटायर झाला आहे, त्याच्यानंतर तो यशदामध्ये अतिरिक्त महासंचालक असे काही त्यांनी दिवे लावलेले आहेत, त्याच्यावर तो कठोर कारवाई झाली पाहिजे. अनुप कुमारची हकलपट्टी नाही, त्याला निलंबित केलं पाहिजे आणि विखे पाटलाला त्याची हकलपट्टी झाली पाहिजे, त्याचं निलंबन देखील झालं पाहिजे, त्याला काढून टाकलं पाहिजे. जय किसान.